Pimpalgaon Baswant शहरात गेल्या अनेक दिवसांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या मित्र फाउंडेशनच्या वतीनं महिला दिनाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन चिंचखेड रोडला विविध कार्यक्रमांचं आयोजन मराठे ग्राउंडवर करण्यात आलं होतं. मित्र फाउंडेशनच्या वतीनं अध्यक्ष अल्पेश पारख, उपाध्यक्ष स्वप्नील लोढा व इतर सदस्यांच्या वतीनं पिंपळगाव बसवंत शहरातील कर्तृत्ववान व स्वतःच्या पायावर उभे राहून खंबीरपणे काम करणाऱ्या तब्बल 40 महिलांना साडी वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. यापूर्वी देखील मागील वर्षी मित्र फाउंडेशननं पिंपळगाव शहरातील धुनी भांडी व मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या महिलांचा कार्यक्रम आयोजित करून सन्मान केला होता. यावर्षी विधवा महिलांचा सन्मान करून त्यांनी एक वेगळा आदर्श समाजात निर्माण केलाय. याचबरोबर महिला दिनाच्या या कार्यक्रमात संगीत खुर्ची, लिंबू चमचा अशा विविध स्पर्धा महिलांसाठी फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आल्या. उत्तेजनार्थ बक्षीस देखील महिलांना यावेळी देण्यात आलं. महिला दिनाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला यावेळी केंद्रीय मंत्री भारती पवार यांनी उपस्थिती लावली. भारती पवार यांना दिंडोरी लोकसभेचं तिकीट जाहीर झाल्यानं त्यांचाही सत्कार या ठिकाणी मित्र फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आला. महिला दिनाच्या कार्यक्रमाचा समारोप झाल्यानंतर हरिभजन परायण बाल कीर्तनकार माऊली महाराज जाहूरकर यांच्या कीर्तनाचा लाभ सर्व उपस्थित मान्यवर महिलांनी घेतला. याप्रसंगी अल्पेश पारख, बापू पाटील, सतीश मोरे, योगेश बर्डे, सुनील पवार, गणेश बोरस्ते, सुहास शिंदे, रोहित कापुरे, रोशन मोरे, मदन घुमरे, संदीप झुटे, राहुल विधाते, आशिष विधाते, निलेश शेळके, अंकुर आहेर, चेतन मोरे, शामराव मोरे, सुनील संगमनेरे, बंटी लोढा यांसह विविध मान्यवर आणि महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.